30 गुंठ्यात 4000 रोपं लावले.
4000 रुपये 7 दिवसाला 1.5 टन माल निघतोच.
हा, 7 दिवसाला 1.5 टन माल निघलाय.
1.5 टन 15 दिवसात 3 टन, त्या 3 आठवडे झाला.
15 दिवस गणपती होऊन 15 दिवसच झाले असतील, 3 आठवडे झाले, म्हणजे 20-21 दिवस झाले आतापर्यंत.
3 आठवडे
3 टन माल निघाला.
3 टन
3 टन.
मग आज काय तुमचं चर्चा झाली व्यापाऱ्यांच्या बरोबर,
माल निघलाय.
हां, त्यांची प्रतिक्रिया पण चांगली आहे.
त्यांची काय प्रतिक्रिया?
हा
मग आता एकाला द्यायचा आहे उद्या लांजाला 500 किलो, फक्त 10 रुपयासाठी पडले.
हा,
मग कितीने माहिती होतं तिने?
मी 110 म्हणतोय, ती 90 म्हणते.
बर, म्हणजे तुम्ही इतर गोष्टीत बघितलं तर शेतकरी ठरवत नाही मालाची किंमत, व्यापारी ठरवतात.
उद्या ज्याला द्यायचंच आहे. हां, नाही ठरवत, पण कोल्हापूरला आम्ही ठरवतोय. सकाळी 7ला चालू केलंय, संध्याकाळी 6ला बंद करतोय आम्ही.
सकाळी 7 ते संध्याकाळी 12 तास फुलं तोडतात माणसं.
12 तास पुढे तोडतोय.
तळापासून फुटवा आहे, तळापासून इथं बघ, तळापासून इथं स्टंप कशी आहे, हातात हे बघ
हे बघा, स्टंप पण चांगले, उसा एवढी स्टंप झाल्या. कसा आहे झेंडू SBT technology वरचा, यायला लागते बघायला, नाद करते काय, यायलाच लागते. कसं आहे बिना बांधता बिना मल्चिंगचा, या दाखवतो. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्कार, संताजी हनुमंतराव जामदार, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बर, जिल्हा कोल्हापूर. आता आपण आपल्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलोय. किती गुंठ्याचा प्लॉट आहे साहेब?
30 क्विंटल.
30 गुंठे झेंडू आहे. त्यामध्ये तुम्ही 2 टप्पे केलाय. पाठीमाग बघितला तर पाठीमाग भगवा पण आहे आणि निम्म्यापासून पुढं पिवळा आहे.
पिवळा 555.
व्हरायटी 555 आणि भगव्याची राया ऑरेंज.
ते राया ऑरेंज. ऑरेंज
काय तुम्ही याला काय वापरले होतं?
SBT.
SBTचं तुम्ही बेसल डोसमध्ये काय टाकलं?
कृषीधन
कृषीधन.
कृषीधन टाकली SBT. त्यानंतर
पुन्हा ड्रीप बंद सोडले,
ड्रीपमधनं तुम्ही बायो NPK सोडलं.
बायोनिक
NPK सोडले
बरं, कधीची लागण आहे हो सर?
15 जुलैची.
15 जुलैची, म्हणजे भर पावसातलीच.
भर पावसातले.
होय, बरोबर.
बरोबर.
आता हे जर बघितलं तर तुम्ही प्लॉटमध्ये मल्चिंग केलेलं नाही आणि बांधणी पण केलेली नाही
काय नाही नाही काय
भरणे नाही, भरणे नाही,
आणि भरणी पण नाही. भरणी म्हणजे का केली नाही बरं भरणी?
आमचं पहिलं आंतरपीक होतं ना, आंतरपीक झेंडू हे आंतरपीक केलंय आणि घेवडा आणि मक्का होता.
म्हणजे हे झेंडू हे आंतरपीक होतं. हे दोन मधलं अंतर किती आहे?
6 फूट आहे, 6
6 फूट
6 फूट आहे.
बाय सव्वा,
6 बाय सव्वा म्हणजे दोन मधल्या वळीतलं अंतर 6 फूट
6 बाय 6
6 फूट आणि दोन्ही झाडांमधलं 1.25 फूट, 1.25 फूट
आणि दोन रोपांमधलं अंतर 1.25 फूट. आता जर बघितलं तुमच्या समोरच बघितलं आपण तर 6 फूट पूर्ण पॅक झाले.
पॅक झाले
सगळं पॅक झाले.
आणि झाडाची उंची बघितलं तर तुमच्या खांद्याला येते फुल. आता हे तुमच्या साईडचं फुल खांद्याला येते.
छातीला म्हणा. होय, आपल्याला करपा बिरपा काही नाही, करकस काय याच्यामुळे SBT मुळे
आता तुमच्या प्लॉटमध्ये करपा काहीच नाही, का बरं? म्हणजे SBTचं पोषण दिल्यामुळं करपा आला.
पोषण झालं. खाल खाल
आतापर्यंत किती फवारणी घ्यायला लागल्या तुम्हाला?
तीन फवारणी झाले फक्त.
फक्त जुलैपासून आता सप्टेंबर आला.
फक्त 3 आतापर्यंत सप्टेंबर.
बर, आता जर फुलाची जर साईज बघितली तर चांगली क्वालिटीची फुलांनी एक समान आहे.
एक समान.
असं नाही की बाबा कोण मोठा आहे, लहान आहे. आता तुमच्या हातात जर बघितलं तर तीनच फुलं हातात बसतात पूर्ण.
3 कळ्यांची संख्या पण जास्त.
कळ्यांची संख्या पण जास्त आहे आणि फुल टपूर आहे.
आणि टपोर आहे फुल फुल एकदम. आणि वाचताना कसं, तोडताना कसं वाटतंय?
हा बघा, आवाज येतोय कसा, कट्ट दिशा आवाज येतोय.
कसा आवाज
तुम्ही याला NPKच्या कोणकोणत्या ग्रेड दिल्या?
हे 42 47 0
0 आणि 0 50 50.
42 47
0 0 50 50.
50 50.
बरं, का दिल्यानंतर काय भावा तुम्हाला
काय रिझल्ट आला त्यानंतर?
दिल्यानंतर फुटवा वाढला, मालाची क्वालिटी पण वाढली आणि चकाकी वाढली, शायनिंग पण वाढली, क्वालिटी वाढली,
हां, बर, म्हणजे फुलाची शायनिंग वाढली, झाडाची क्वालिटी वाढली, त्याचबरोबर झाडाची वाढ पण झाली, उंची पण झाली.
उंची पण झाली मात्र, उंची पण,
वेटमध्ये काय फरक पडला?
वेटमध्ये काय फरक पडतो?
वजन पण आहे.
वजन पण चांगल्या प्रकारे.
आता 4,000 बरोबर 7 दिवसाला 1.5 टन माल निघतोच.
30 गुंठ्यात 4000 रोपं लावले. हां, 7 दिवसाला 1.5 टन माल निघालाय.
1.5 टन माल.
वर येत नाही.
आतापर्यंत किती माल निघाला साहेब?
आतापर्यंत 3 टन झाले आज अखेर.
आज अखेर 3 टन.
3 टन.
सुरुवात कधी झाली माल?
सुरुवात गणपतीत झाली, शेवटच्या जायला
गणपती झाली. बर,
म्हणजे 10 म्हणजे किती दिवसाचं? एक 15 दिवसाचं.
15 दिवस झाले.
15 दिवस, गणपती होऊन 15 दिवसच झाले असतील.
त्या 3 आठवडे झाला, 3 आठवडे
3 आठवडे झाले, म्हणजे 20-21 दिवस झालेत आतापर्यंत.
3 टन माल निघाला.
20 एक 3 टन.
3 टन माल निघालाय.
आजचा
बरं, आता तुमची मार्केटमध्ये हे कसे आहे, म्हणजे तुमची ओळख कशी आहे फुलाच्या बाबतीत?
फुला बाबतीत एक नंबरमध्ये आपले व्यापारी आपले माल लगेच उचलतो, कारण माल राहतो ना, एक 5 दिवस माल हाय असा राहतो, हाय राहतो.
म्हणजे तुमचा माल एक नंबरला. आता तुम्ही 5 दिवस हाय असं म्हणजे फुलाची किपिंग क्वालिटी ही वाढली आहे.
वाढली चांगले.
म्हणजे
काय एक आपण जो चर्चा झाली व्यापाऱ्यांच्या बरोबर, त्यांची काय प्रतिक्रिया?
हां, त्यांची प्रतिक्रिया पण चांगली आहे.
हां
मग आता एकाला द्यायचा आहे उद्या लांजाला 500 किलो, फक्त 10 रुपयासाठी पडले.
हां,
मग कितीने माहिती होतं तिने
मी 110 म्हणतोय, ती 90 म्हणते.
बर, म्हणजे तुम्ही इतर गोष्टीत बघितलं तर शेतकरी ठरवत नाही मालाची किंमत, व्यापारी ठरवतात.
उद्या ज्याला द्यायचंच आहे. हां, नाही ठरवत, पण कोल्हापूरला आम्ही ठरवतोय.
आता तुम्ही ह्या प्लॉटला किती किती खर्च केला सर SBT वर?
यस लय झालं तर 30,000 रुपये.
30,000 रुपये. मग आता जर तुम्ही मगाशी म्हणला की 400 किलो द्यायचं आहे तर एकाच तोड्यात तुमचे पैसे फिटले की
होय, पैसे एका थोडे निघते 40,000 एका
एका दिवसात?
एका दिवसात.
दिवसात. मला एका दिवसात सकाळी 7ला चालू केलंय, ती संध्याकाळी 6ला बंद करतोय.
<laughs> सकाळी 7 ते संध्याकाळी 12 तास फुलं तोडतात माणसं, तरी पण फुलं तोडून आवरत नाही.
12 तास पुढे जोडतोय, फक्त 1 तास रेस्ट जेवायला
जेवायला जेवायला सुट्टी.
तेवढेच, कारण हे 5-10 दिवस इकडे काय
<laughs> आता बघितलं तर आता इकडला माल हार्वेस्टिंग झालंय, आता इथला हार्वेस्टिंग सुरू आहे.
हा येतो झालेला
म्हणजे ह्या दोनच लाईनी राहिल्यात, तर पाठीमागं हार्वेस्टिंग पण सुरू आहे.
झाला 20 वर्ष झाला.
किती वर्ष झालं झेंडूचा अनुभव आहे तुम्हाला? 20 वर्ष झालं तुम्ही झेंडू शेती करता.
होय, पण इतका नफा आम्हाला मिळत नव्हता.
नफा मिळत नव्हता म्हणजे काय व्हायचं?
नव्हता मिळत. ज्या 70% खर्च आणि 30% नफा.
हा, म्हणजे खर्चावर जास्त पैसे,
आता उलट झालं.
जास्त उत्पन्न द्यायला.
रोगावर जास्त खर्च केला जायचा आणि तुम्हाला उत्पन्न कमी भेटायचं.
हा, रोगाला जास्त जायचं. हा, पण एवढं निघत नव्हतं आम्हाला.
बरं, आणि आता
जर 10 दिवस प्लॉट तटवला तर आमचा टन 1.25 टन माल निघायचा एवढा हीच राहते.
एवढा ह्याच्यात, आणि आता आता
आणि आता नाही, आता तोडून आम्हाला कंटाळा आलाय.
<laughs>
आता दसरा झाला की सुट्टीच आहे बायकांनी 4 दिवस आम्हाला मजुरांना सुट्टी द्यावीच लागणार आहे. कंटाळा आलाय, मला सुद्धा आला कंटाळा.
कंटाळा आलाय.
हा,
तुमच्या भागात ही झेंडू भरपूर होतोय, सगळे मल्चिंगवर असतात आणि बांधणी करावी लागते.
भरपूर आहे आमच्या इथे. होय, आम्ही नाही मल्चिंग करत.
बांधणी करा,
सगळ्यात महत्वाची बांधणी करावी, आणि तुमची बांधणी नाही.
आम्ही बांधणी बिंधणी काय केलं नाही, काय
आता बघितलं प्लॉटमध्ये कुठेही एक काठी सकट दिसत नाही
बांधणी नाही.
नाही,
अजिबात. आता मी पूर्ण प्लॉट दाखवला, कुठेही काठी तुम्ही उभा केलेली नाही आणि झाडही पडलेले नाहीत.
आता लय लांब ना.
नाही पडले.
याचा बुंदा बघू शकतो खाल्ला बघा,
आणि सगळ्यात महत्वाचं बघा,
ते पण
तळापासून फुटवा आहे, तळापासून इथं बघ, तळापासून इथं स्टंप कशी आहे, हातात हे बघा इथं.
हे बघा स्टंप पण चांगले, उसा एवढी स्टंप झाल्या आणि जाडी पण आणि उंची बघितली शिवाय सर तर तुमच्या खांद्याला लागतोय प्लॉट सर.
उंची 7
आतापर्यंत त्याला किती बेसळ डोस झाले सर?
एकच झालेलं आहे सुरुवातीला झालं.
एकच बेसळ डोसवर आहे.
3 आठवडे झाल्यानंतर एकच टाकतो.
आता काय करणार आहे, आता हे झाल्यानंतर तोडून झाल्यानंतर दसरा झाल्यानंतर
हा हा,
दसरा झाल्यानंतर एक हे करून
एक बेसल डोस तयार
परत बेसल डोस टाकणार आहे,
आम्ही टाकणार आहे, परत एकदा टाकणार.
दिवाळीची तयारी.
म्हणजे दिवाळीची तयारी करणार आहे तुम्ही, बरोबर?
दिवाळीची तयारी करायची, वयपत्र घ्यायचं आणि सोडून कंट्रोल सोडून द्यायचा.
हा हा, म्हणजे अक्षरशः तुम्ही प्लॉट सोडणार आहे कंटाळून.
सोडणार आम्ही कारण बास मध्ये, कारण पैसे मिळून दिले की सोडून देते आम्ही, ठेवत नाही. दुसरा आपला खालचा चालू होते ना, दुसरं लागत नाही की हे या बंद करा.
<laughs> हा, म्हणजे दुसरीकडे लागण आहे ती सुरू झाली की हा बंद करायचा. SBT बद्दल काय वाटते, म्हणजे कसा आहे प्रोडक्ट?
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं.
रेट बद्दल काय?
रेट समाधान आहे. रेट 550 रुपये पोहतो म्हणजे काहीच नाही रेट ना.
काहीच नाही.
आणि आता ते लिक्विड आहे तुमचे NPKचे Bye NKB, ते पण स्वस्त आहे, ते काहीच नाही ना असं आहे.
बायो NPK. हा बरोबर. आणि रिझल्टच्या बाबतीत विचार केला,
रिझल्ट बाबतीत तर काही एक नंबर. फक्त काय होतंय, लोकांना आपल्या सवय काय लागल्या, आज घातलं की उद्या शिवायला पाहिजे रिझल्ट आला, पण ह्याचा 5 दिवस झाले की रिझल्ट चांगला येतो, पण तो टिकतो 15 दिवस.
हा, म्हणजे उद्या रिझल्ट आला पाहिजे. हा, म्हणजे थोडा लेट घेते पण थेट काम करते, बरोबर.
थेट काम करते, चांगलं करते, एवढं समाधान यातलं आहे मला.
सगळ्यात महत्वाचे हे मोठं समाधान आहे.
आता मार्केटमध्ये गेले मग 600 रुपये किलो पण आहे, 700 रुपये पण आहे, 900 रुपये पात्र पण गेले.
हा
पण ते ग्रेड मिळते 2 दिवस तुम्हाला चकाकी धावते आणि रोगाला बळी पडते.
बर, ग्रेड. आता तुम्ही जी SBT म्हणजे टेक्नॉलॉजी वापरणार आहेत किंवा जे वापरू इच्छितात त्यांना काय सल्ला द्याल?
काय सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं.
हा
आणि कोणाला काय विचारायचं माझेच कॉन्टॅक्ट करा, येऊन प्लॉट बघा, मी माहिती सगळी सांगतो तुम्हाला.
बर, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना सर.
7410129439.
हा
एवढा माल निघाला, एवढा दर झाला, दरचं लिखाण आहे आमच्याकडे.
हा.
म्हणजे खोटं काय नाही, खोटं बोलायचं नाही.
खोटं काय नाही आमच्या, खोटं बोलाय नाही अजिबात.
बर,
आपण काय मिळवायचं 1 लाख आणि सांगायचं 2 लाख, हे आपल्याला नाही पटत, ते बुद्धीला आपल्या पटत नाही.
पटत नाही. तुमच्या शेतकऱ्याच्या रक्तातच नाही खोटं बोललं.
हा नाही रक्तात नाही ते आहे ते या भागामध्ये एक एक प्लॉट धावत नाही, तर आम्ही धावतो, आमच्यावर काही फरक पडत नाही.
बरोबर. हा, म्हणजे इतर शेतकरी बघितले तर आपल्या प्लॉटमध्ये येऊ देत नाहीत.
सांगितलं प्लॉट धावत नाहीत, नाही येऊन देत नाही ते लक्षात.
तुमच्या भागात तर जास्त आहे,
आमच्या भागात आहे, आम्ही मानत नाही ती देणे मला उपर वालायचे असं आहे वरचा.
<laughs> वरचा देणार आहे तो, भरभरूनच देणार आहे
आणि SBT साहेबांनी दिलं की बास, त्यांच्या सगळ्या कार्यावर आहे आमचं सगळं.
100%.
मग
खोटं खोटं बोलायचं नाही आणि खोटं दाखवायचं पण नाही. इथं बघतोय आपण प्लॉटचं हार्वेस्टिंग सुरू आहे आणि आता तो हार्वेस्टिंग केलेला माल मगाशी सांगितलं आपण 500 किलो तोडतोय, पण ते लोकांना पटत नाही. इथं दाखवतोय आपण ट्रॉली भरून फुलं घेऊन चाललोय आणि खोटं बोलत नाही, झेंडूचा आहे. नाही तर माणसं म्हणतील की झेंडू नाही आहे म्हणून, झेंडूच आहे. आणि माल पण बघायचा A1 quality. Trolley भरणार आहे आज. तुम्हाला मार्गदर्शन शिवाजी सरांनी.
शिवाय चव्हाण.
शिवाजी सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तळसंद, तालुका जिल्हा कोल्हापूर. Contact number 8766585025.
धन्यवाद सर.